खाली मुंडकं वर पाय.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शहा भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शहा भडवा है.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
भारतीय संविधानाचा.
जय असो.
त्या वक्त्यादार तोंडाचा.
धिक्कार असो.
अरे त्या वक्त्यादार तोंडाचा.
धिक्कार असो.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम. जय भीम. जय भीम.
आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
भारतीय संविधानाचा.
जय असो.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
भारतीय संविधानाचा.
विजय असो.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
त्या हरामखोराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भाडखाऊचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वक्त्यादार तोंडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
भारतीय संविधानाचा.
विजय असो.
तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
अमित शहाचं करायचं काय?
भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय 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 भीम.
थोडं बाद.
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. पाऊस पडला गाराचा, अरे पाऊस पडला गाराचा, अरे पाऊस पडला गाराचा. नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. पाऊस पडला गाराचा. जय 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 भीम. विजय असो.
रस्ता बंद कर रस्ता, बंद कर रस्ता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. जय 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 भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमित शहाचा राजीनामा, अमित शहाचा राजीनामा, अमित शहाचा राजीनामा.
बाबूजी.
खाली मुंडकावर पाय, खाली मुंडकावर पाय.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
या केंद्र सरकारचे गृहमंत्री अमित शहानं अपमानजनक वक्तव्य केल्याचा परळीच्या आंबेडकरवादी संविधानप्रिय सर्व जाहीर निषेध करत आहोत. आम्ही अमित शहाचा जाहीर निषेध करत आहोत.
त्या बाहेर करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय संसदेमध्ये बोलत असताना एकेरी भाषेमध्ये या ठिकाणी वापर करून केवळ बाबासाहेबांचाच नाही तर या देशातील तमाम प्रत्येक भारतीय नागरिकाचा घोर असा अपमान केलेला आहे. म्हणून संपूर्ण देशामध्ये अमित शहाच्या विरोधामध्ये उद्रेकाची लाट या ठिकाणी उसळलेली आहे. बांधवांनो, आपण परळी शहरामधील तमाम आंबेडकरी बांधव, सर्वपक्षीय संविधान प्रेमी यांच्या वतीनं या ठिकाणी तीव्र अशी निदर्शनं या ठिकाणी करत आहोत आणि या ठिकाणी पंतप्रधानांना विनंती करणार आहोत की अमित शहाचा आपण राजीनामा घेऊन त्याची हकालपट्टी केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसणार नाही. या हरामखोर अमित शहाला मोदींनी या ठिकाणी हाकलून दिलं पाहिजे आणि भारतीय संविधानाची आणि संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे. या प्रसंगी आपण आजच्या या ठिकाणी आपण निदर्शनामध्ये या गद्दार हरामखोर अमित शहाचा निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आणि सर्वप्रथम मी माधवराव ताटे यांना विनंती करतो की अमित शहाच्या या घोर अशा अपमानपर वक्तव्य केलेलं आहे, याविषयी आपण त्याचा निषेध व्यक्त करावा. माधवराव ताटे.
या भारताचे आराध्य दैवत, 100 कोटी जनतेचा श्वास आणि ज्यांनी हजारो वर्षाची गुलामी, त्या गुलामीतून 100 ते 125 कोटी जनतेला या ठिकाणी मुक्त केलेले भारताचे संविधान निर्माते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी या देशाचे गृहमंत्री यांची या ठिकाणी दंगलखोर आहेत, गुजरातच्या गोधरा हत्याकांडामध्ये त्यांचा हात आहे, असे अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये एक वक्तव्य करून 100 कोटी जनतेच्या भावनेचा अवमान केलेला आहे. त्या अमित शहाचा निषेध म्हणून या ठिकाणी परळी शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे भीमाजी आंबेडकर चळवळीचे सर्व नेते, त्याचबरोबर ज्या ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बाबासाहेब यांना मान्य आहे ते सर्वजण, तुमच्या सर्व पक्षाचे तुमचे आलेले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अमित शहाचा ज्यांच्या मनात अशा त्यांची मनुस्मृती आहे, जो मनुवाद आहे तो या ठिकाणी उफाळून आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांसारख्या थोर मानवाबद्दल, महापुरुषाबद्दल या ठिकाणी अमित शहाने जे अनुद्गार काढलेले आहेत याचा या ठिकाणी आम्ही सर्व परळीकर या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी परळी शहराच्या जनतेच्या भावना या ठिकाणी महामहिम राष्ट्रपती या ठिकाणी पाठवत येत आहे. अशा गृहमंत्र्याला क्षणभर सुद्धा आपल्या पदावर राहण्याचा अधिकार नाही, कारण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेच्या आधारे हा गृहमंत्री झालेला आहे. आणि या गृहमंत्र्याला हे सुद्धा माहिती नाही की त्या बाबासाहेबांनी संविधान लिहिले, त्या संविधानाच्या आधारे तो त्याला बोलण्याचा अधिकार मिळालेला आहे, त्याला निवडणूक निवडून येण्याचा किंवा उभं करण्याचा अधिकार मिळालेला आहे, त्याला गृहमंत्री पद मिळालेलं आहे. अशा या अमित शहाने बाबासाहेब आंबेडकरांवर गुणोद्गार काढण्याबद्दल परळी शहराच्या या ठिकाणी तीव्र भावना आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आमच्या या निदर्शनाच्या माध्यमातून मागणी आहे की अमित शहाने तत्काळ राजीनामा ते या देशाचे गृहमंत्री पदावर राहण्याच्या लायकीचे नाहीत, कारण त्यांनी या देशाचं संविधान लिहिलं, असे संविधान करण्याचा त्यांनी अवमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि 100 कोटी जनतेच्या भावना या ठिकाणी दुखावण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या निदर्शनाद्वारे करत आहोत. त्याचबरोबर काही प्रमुख मागण्या या आपण निवेदनात देणार आहोत. त्यामध्ये परभणी येथील हत्याकांड, या परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी ज्या लोकांनी माती फिरवून त्यांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली, त्या मातीफिरूच्या संदर्भामध्ये आंबेडकरी जनतेने आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या भावना व्यक्त करणाऱ्या जनतेला या ठिकाणी अमानुषपणे मारहाण करून महिला असेल, पुरुष असेल, अशा पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी धिक्कार करण्यात येत आहे. आणि त्या पोलिसावर, त्या पोलिसाच्या मारहाणीमध्ये आमचा एक भीमसैनिक अमर सूर्यवंशी शहीद झाला. त्या अमर सूर्यवंशीच्या या खटल्यामध्ये जे काही दोषी अधिकारी असतील, पोलीस असतील, त्यांच्यावर 302 दाखल करावा अशा प्रकारची मागणी सुद्धा आम्ही या माध्यमातून करत आहोत. अमित शहाचा राजीनामा आणि परभणीतील या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना सूचना आहे की आपण त्या ठिकाणी थोडं 2 मिनिटं थांबायचं आहे. घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांना 2 मिनिटांची सूचना आहे की ज्यांना कोणाला या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करायच्या, या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात. आणि सर्व आंबेडकरी अनुयायांना, भीम सैनिकांना विनंती की त्यांनी थोडं 2 मिनिटं थांबावं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं आज आपल्याला या ठिकाणी बद्दलच हा हरामखोर अपशब्द वापरतो, जातीय द्वेषातून बोलतो, आंबेडकर आंबेडकर असा एकेरी उल्लेख करतो. त्या हरामखोराच्या निषेधार्थ या ठिकाणी सर्व आंबेडकरी समाज, संविधान प्रेमी, बहुजन समाजातील या ठिकाणी सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे, सर्व संघटनांचे परळीकर या ठिकाणी या जातीवादी गृहमंत्री अमित शहाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याचबरोबर परभणी येथे संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या ठिकाणी जो कोणी माथेफिरू आहे त्याला अटक केलेली आहे, परंतु त्याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड आहे त्याला अद्यापपर्यंत अटक केलेलं नाही. त्याला तात्काळ अटक करावं ही सुद्धा या निदर्शनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, मराठवाड्यातील बुलंद तोफ पॅन्थर लोकनेते विजयबाबा वाघोडे वयाच्या 63व्या वर्षी त्यांचं परभणीमध्ये जो काही उद्रेक झाला त्या उद्रेकामध्ये त्यांचं एक नंबरला आरोपी म्हणून नाव घेण्यात आलं. ज्या पोलीस अधिकाऱ्यांना FIR मध्ये त्यांचं नाव टाकलेलं आहे त्या अधिकाऱ्यांवर 302 व अॅट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. त्या विजय वाघोडे बाबांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आमची या निदर्शनाच्या माध्यमातून मागणी आहे. तसेच संविधान रक्षक जो विद्याशाखेचा विद्यार्थी होता सोमनाथ सूर्यवंशी याची न्यायालयीन कोठडीमध्ये पोलिसांनी हत्या केलेली आहे. त्यांच्यावर सुद्धा 302चा व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही सुद्धा या ठिकाणी आमची मागणी आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी हा संघर्ष करताना, संविधान वाचवताना, संविधानाची विचारश्रेणी वाचवताना त्याची हत्या करण्यात आलेली आहे. म्हणून त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत व एका कुटुंबातील सदस्याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करावं अशी सुद्धा या ठिकाणी आमच्या सर्वजणांची मागणी आहे. महाराष्ट्र शासनाकडे, भारत सरकारकडे मागणी आहे. आम्ही या ठिकाणी महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांना उपविभागीय अधिकारी, उपविभागीय कार्यालय परळी यांच्या मार्फत या ठिकाणी आम्ही सर्वजण निवेदन देणार आहोत. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणाहून शांततेत लोकशाही मार्गाने आपल्याला रितसर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी जायचं आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणाहून त्या ठिकाणी शांततेत सर्वांनी जायचं आहे. सर्वांना विनंती आहे, मी घोषणा देतो, पुन्हा घोषणा देऊन आपण या ठिकाणाहून प्रस्थान करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आंबेडकर, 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 आंबेडकर. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. अरे या अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. सर्वांना विनंती आहे, तहसीलला निघायचं आहे.
करायचं काय?
त्याच्यामागे बॅनर घ्यायचे आणि सर्वांना विनंती आहे, दोन दोनच्या रांगेमध्ये सर्वांनी चालायचं आहे. रिक्षाला पुढे जाऊ द्यायचं आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन दोनच्या रांगेमध्ये चालायचं आहे.